नमस्कार मंडळी, मी राजू सर. आज मी एक तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. तुमचा मुलगा नवोदयचा अभ्यास करतो का? तुमचा मुलगा सैनिकी स्कूल किंवा स्कॉलरशिपचा अभ्यास करतो का? तर याचं उत्तर काय भेटणार आहे? हा असंच भेटणार आहे. मग चला, मग हा व्हिडिओ काय आहे तुमच्यासाठीच आहे. नवोदयचा 2022 साली जो नवोदयचा पेपर झाला त्या नवोदयच्या 20 प्रश्नांचं स्पष्टीकरण काय करणार आहे आजच्या व्हिडिओ काय करणार आहे बघणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला काय करूया, सुरुवात करूया. प्रश्न काय आहे बघा, सायकलच्या किमतीत 20% घट झाल्यावर तिच्या मागणीत 20% वाढ होते, तर तिच्या विक्रीवर होणारा परिणाम कुठला? आता याच्यामध्ये काय सांगितलं बघा, सायकलची जी मूळ किंमत आहे तिची 20% घट होते, म्हणजे 100 रुपयाची सायकल 80 रुपयाला भेटणार आहे. आणि पुन्हा काय झालं, त्या मागणीत 20% वाढ होते. म्हणजे जर उदाहरणार्थ काय करणार, आपल्या सायकली 100 सायकली आहेत त्याची 20% घट झाल्यानंतर आपल्या दररोज सायकली जर 50 खपणार असतील तर 20% कमी किमती केल्या, कमी किमती केल्यानंतर त्याच्या सायकलीमध्ये विक्रीमध्ये वाढ झाली, त्याच्या किमतीमध्ये नव्ह विक्रीमध्ये म्हणजे खपण्यामध्ये वाढ झाली. दुसरी गोष्ट, गणितामध्ये एक ट्रिक्स लक्षात ठेवा याच्यामध्ये, की ज्या गणितामध्ये 20% घट, ज्या गणितामध्ये 20% वाढ, किंवा ज्या गणितामध्ये 40% वाढ, ज्या गणितामध्ये 40% घट, घट आणि वाढ हा शब्द आल्यानंतर एकच लक्षात ठेवायचं, त्याच्यामध्ये घटच होते. आणि ज्या गणितामध्ये नफा आणि तोटा दिलं तरीसुद्धा काय लिहायचं, तोटाच द्यायचा. म्हणजे 20% तोटा झाला, 20% फायदा झाला, किंवा 20% फायदा झाला, 20% तोटा झाला, तोटाच लिहायचं उत्तर. काही घाबरण्याची काही गरज नाही. याच्यामध्ये काय झालं, 20% वाढ झाली. आता गणित ट्रिक्सनं कसं सोडवायचं बघा, ट्रिकनं 20% वाढ झाली, घट झाली, 20% आहे असं लिहून घेतलं, पुन्हा काय लिहिलं, गुणिले चिन्ह दिलं, 20% वाढ झाली म्हणून 20 लिहून घेतलं, आणि भागाकारामध्ये फक्त एकदाच काय दिलं, 100 दिलं. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की वाढ आणि घट किंवा नफा किंवा तोटा दिलं तर काय लिहायचं, तोटाच लिहायचं आणि घटच लिहायचे. आता बघा, 20 एके 20, 20 पाचा 100, 5 एके 5, 5 चौक 20, म्हणजे 4% आलं. आता याच्यामध्ये वाढ लिहू का घट लिहू? मी आताच सांगितलं की प्रत्येकी काय लिहायचं, घटच लिहायचं. मग 40% वाढवून दे, 40% घट होऊन दे, काय संबंध नाही, काय लिहायचं, घटच लिहायचं. म्हणून पर्याय क्रमांक 2 याचा उत्तर. प्रश्न क्रमांक 42 काय आहे बघा, जो दुसरा 12 दशांश चिन्ह, आता दशांश चिन्हामध्ये काढायचं, दशांश चिन्ह समतुल्यमध्ये काढायचं आहे. आता हा कोणता आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक याला मिश्र अपूर्णांक म्हणतात. 2021 साली काय केलं गेलेलं आहे, हा प्रश्न आहे असा विचारला गेलेला आहे. मग आता पुन्हा काय करायचं, याच्यामध्ये काय करायचं बघा, याचा आणि याचा काय होणार गुणाकार, याची आणि याची काय होणार बेरीज, कारण दशांश चिन्हामध्ये आपण काढायचं, दशांश अपूर्णांकामध्ये काढायचा आहे. लक्षात आलं काय? आता 16 गुणिले 12, 16 दुनी 32, 32 अशी 2, हाच्याला आले 16 एके 16 आणि हाच्याचे 3 किती झाले, 19 झाले, म्हणजे 192 आणि अधिक 1 बरोबर किती आलं, 100.
भागिले किती? 16. आता 16नं मला भाग घालवायचा आहे. 16 एके 16, 16 एके 16, उरले 3, 16 दोन्ही 32, उरला 1, झाले इथं आला दशांश चिन्ह, दिली 0, झाले 10, इथं आलं दशांश चिन्ह. पुन्हा 16नं 10ला भाग जात नाही म्हणून मी काय केलं, 100 केलं. 100चे एक इथं 0 वाढवले. 16 संग 96, उरले 4, झाले 40. 16 दोन्ही 32, उरले 8, झाले 16 पंचे 80, म्हणजे 12.0625. पर्याय क्रमांक. प्रश्न क्रमांक 43वा काय बघा, कंसामध्ये 20 भागिले 5 कंस पूर्ण भागिले 2 अधिक कंसामध्ये 16 भागिले 8 गुणिले 2 अधिक कंसामध्ये 10 भागिले 5 गुणिले कंसामध्ये 3 अधिक 2. पहिला कंस, दुसरा कंस, तिसरा कंस, चौथा कंस. कंस पहिल्यांदा सोडून घ्यायला पाहिजेत. मग गुणाकारची क्रिया असू दे, भागाकारची असू दे, बेरीजची असू दे, वजाबाकीची असू दे, किंवा मग काय करा, कंस सोडून घेऊन मग बाकीचे घरं सोडवायला पाहिजे. इथं काय आहे, अधिक आहे, मग पहिल्यांदा हा कंस करू. 3 अधिक 2 5, 5 इथं गुणिले ना, 5 एके 5, 5 दोन्ही 10, कंस गेला, इथं आलं अधिक, इथं आलं 2, इथं आलं गुणिले 8 एके 8, 8 दोन्ही 16, 16 आलं. आता इथं गुणाकारचं चिन्ह दिले, ज्या हां 2 2, 8 एके 8, 8 दोन्ही 16. ज्यावेळी कंसाचे इथं कुठलं चिन्ह नसते तो कोणतं धरायचं, गुणाकाराचं धरायचं. अधिक इथं किती येणार आहे, 2, इथं कुठलं येणार आहे, भागाकाराचं चिन्ह, बरोबर ना. 5 एके 5, 5 चौक 20. आता इथं पूर्ण घरं निघलीत म्हणजे कंसच काय केला, निघून गेला. आता काय करा, भागाकार याच्यामध्ये आहे का बघा, आहे. इकडून इकडं भागाकार घालवा. बे एके बे, बे दोन्ही 4 अधिक 2 गुणिले 2 2 गुणिले 5. भागाकार आहे का, नाही. मग आता काय करायला पाहिजे, गुणाकार करायला पाहिजे. बे दोन्ही 4 अधिक 2 गुणिले 5 अधिक 2, इकडं गुणाकार आहे, 5 दोन्ही 10, 10 अधिक 4 अधिक 2. आता बघा 10 आता याची कोणती पण बेरीज करा, काय फरक पडत नाही. 10 आणि 4 14, 14 आणि 2 16, म्हणून पर्याय क्रमांक किती आहे? प्रश्न क्रमांक 44 काय बघा, 8% वार्षिक साधे व्याज दर असल्यास 1500 रुपयाचे 1800 रुपये होण्यास किती वर्षे लागतील? मग 1500 रुपयाचे 1800 रुपये म्हणजे मुद्दल पण त्याच्यात आली आणि सरळ व्याज पण त्याच्यात आलं कल्पेश. मग आपण काय करायला पाहिजे, मुद्दल आणि सरळ व्याज आली म्हटलं काय झालं रे, रास झाली. मग रास शब्द आल्यानंतर आपण काय करतो, वजा करतो, म्हणजे कशातून, मुद्दलीतून, आणि मग काय उरतं, सरळ व्याज उरतं. मग आता बघा, म गुणुले द गुणिले क भागिले 100. आता पहिल्यांदा त्याची रासची आणि मुद्दलची वजाबाकी करूया. रास वजा मुद्दल बरोबर सरळ व्याज.
म्हणजे रास किती आहे? 1800 वजा मुद्दल 1500 बरोबर 300, म्हणजे काय आलं? 300. आता तुम्हाला माहिती आहे जर सरळ व्याज गुणाकारामध्ये असेल तर इकडे कुठे येणार आहे? भागाकारामध्ये येणार. मग मुद्दल आपली किती आहे? 1500. 1500 गुणिले दर किती आहे? 8% दर आहे. मग 8 दर आहे, कालावधी काढायला सांगितलं, किती वर्ष लागतील असं विचारलंय, म्हणून इथं प्रश्नचिन्ह. भागाकारामध्ये किती येणार आहे? 300, कारण जे गुणाकारामध्ये ते भागाकारामध्ये येणार सर. या 300 गुणिले इथे किती येणार आहे? 100 येणार आहे. पहिल्यांदा शून्याला शून्य कट मारा, ह्या दोन शून्यांना ह्या दोन शून्या कट. मग बघा 15 एके 15, 15 दोन्ही 30, 15 0 0, वर उरले किती? 8, खाली उरले 20, 8 एके 8, 8 दोन्ही 16, उरले 4, झाले 40, इथं शून्याचा आला पॉईंट, 8 पंचा म्हणजे 2.5, 2.5 म्हणजे किती? 2.5 वर्ष. किती वर्ष? 2.5 वर्ष, म्हणजे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 45वा काय आहे बघा, शिष्याचा एक घन ज्याची प्रत्येक बाजू 6 सेमी आहे त्याला वितळून त्यापासून सारखे 27 घन तयार करण्यात आले, तर प्रत्येक लहान घनाच्या बाजूची लांबी किती? आता घनाच्या बाजूची लांबी किती विचारले, लहान घनाच्या विचारले. आता काय करायचं बघा, घन आपणला माहीत आहे, घन माहीत आहे, घन म्हणजे काय? ठोका, ठोका. मग त्याचं काय करायचं, बाजू गुणिले बाजू गुणिले बाजू, घन शब्द वापरलाय, भागिले किती वितळण्यात आले? 27 घन तयार करण्यात आले. मग त्यातला लहानात लहान काढायचा आहे, म्हणून भागिले काय तर 27ने त्याला भाग द्यायचा. 3 एके 3, 3 दोन्ही 6, 3 नव्वे 27, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 3 एके 3, 3 दोन्ही 6, मग वर उरले किती? 2 गुणिले 2 गुणिले 2, म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 2, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8. बघा 8 काय येणार आहे? सेमी येणार आहे इथं. आता या ठिकाणी 8 सेमी आलं. मग आता हे काय झालं, काय वर्गमूळ झाले. मग आपण ना घन काढायचं, म्हणून याचं 8चं घनमूळ किती? 2. किती येणार आहे? 2. म्हणून उत्तर किती येणार आहे? 2 सेमी. प्रश्न क्रमांक 46 व 47 बघा, सोपा प्रश्न आहे. 45, 45, 75 यांचा लसावी किती? मग तिन्ही पण संख्या मांडून घेतल्या, 25, 45, 75 या तिन्ही पण संख्या मांडून घेतल्या. कितीनं भागावलोय रे? 5 न. ठीक आहे, 5, 5 एके 5, 5 5 25, 5 नव्वे 45. आता 50पेक्षा मोठी गेली म्हणून कसं करायचं बघा, 5 एके 5, उरले किती? 2, 2 ना, 5 5 25, पुन्हा 5 न भाग पूर्ण जाईस तर घालवा, 5 एके 5, 9 आहे असं, 5 त्रिक 15. आता 3 न भाग जाऊ शकतोय, 1 आहे असं, 3 त्रिक 9, 3 1 3, पुन्हा 3 1 3, म्हणजे आता पूर्ण भाग गेला. आता काय काढायचा आहे? लसावी काढायचा आहे. मग सामायिक व असामायिक संख्यांचा गुणाकार, 5 5 25, 25 त्रिक 75, मग 75 गुणिले 3 आलं, 3 5 15, 15 5, हाच्या आले 1, 7 त्रिक 21 आणि 1 22, म्हणजे किती आलं रे? 225. मग पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे. आता इथं प्रश्न कसा विचारला आहे बघा, दोन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या कुठली? आता आपल्याला माहीत आहे दोन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या 97 आहे. ह्याच्यात काय 97 पर्याय आहे का? नाही. या पर्यायामधली दोन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या शोधायचं आहे. हिला 2 न भाग जातोय म्हणजे ही संयुक्त संख्या आहे, याचा काही संबंध नाही. हिला किती न भाग जातोय? 3 न भाग जातोय. आता या दोन्हीमध्ये ही 91 आली आणि ही काय आली? 89 आली.
91ला 7 ने भाग जातो.
हां,
91ला 7 ने भाग जातो.
7 न, मग 91ला 7 न भाग जातो म्हणजे सर्वात मोठी याच्यामध्ये किती? 89 ही. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 48 49, पर्याय लिहिणार नाही, डायरेक्ट उत्तर काय देतो, सोडवून देतो. आता 21चा अभाज्य गुणखंड असा प्रश्न विचारला आहे. मग काय करायचं, याला भाग घालवायचा. लसामसावीचं जसं आपण अगोदर गणित सोडवलं त्या पद्धतीने भाग घालवायचा. 2100 आहे असं लिहून घ्या. कसोटी 2 पासून सुरुवात होती म्हणून 2 पासूनच सुरुवात करायची. काय अंशिकर 2 पासून सुरुवात करायची. बे एके बे, बे एके बे. आता बघा पूर्ण भाग गेला, पुढची संख्या लहान आहे म्हटलं इथे की काय येणार? 0 ना, क्षितिज बरोबर का? बे पंचे 10, बे 0 0. आता 2 ना अजून भाग जातोय. बे एके बे, बे पंचे 10, बे दोन्ही 4, उरला 1, बे पंचे 10. आता 2 न भाग जात नाही, आता डायरेक्ट 5वर जायचं नाही, 3 न बघायचं. 5 आणि 5 10, 10 आणि 2 12, म्हणजे 3 न. बघा याच्यामध्ये फसू शकताय, 5 डायरेक्ट घ्यायचं नाही, 2 न मग 3 न, 3 न नाही गेला मग 4 न, 4 नाही गेला 5 न, असं जायचं. आता 3 न, 3 एके 3, उरले 2, 3 7 21, उरला 1, 3 5 15, 7, 7 आणि 5 12 आणि 1 13. आता 3 न जायत नाही, आता 4 न बघा जाईल का? नाही. एका कणी दशक त्यांना 4 न जातोय का? नाही. मग आता 5 न घ्या, 5 एके 5, 5 त्रिक 15, उरले 2, 5 5 25. जो पत्र 5 न भाग जातोय तो पत्र 5 न घालवा. 5 एके 5, 5 7 35. मग आता याचं उत्तर कसं येणार बघा, 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 7, हे याचं उत्तर असणार आहे. आता इकडं काय दिलं बघा, दशांश चिन्ह दिल्यात, 1 2 3 4, 4 दशांश चिन्ह मांडून घ्या, 1 थोडी थोडीशी लांब, 2 3 4. अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील आपण बघितलंय. 6 दशांश चिन्ह 6 म्हणजे 6 दशांश चिन्ह 0, पुन्हा काय केलंय 6 दशांश डबल 0 6 1 2. मी अगोदर पण सांगितले 0 फक्त बेरजेलाच वाढवायचे. पुन्हा काय आलं इकडं लक्ष द्या, 66, पुन्हा इकडं किती येणार आहे 6 0 0 6 0 0 0. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की 0 फक्त कशाला वाढवायच्या, बेरजेला वाढवायचं. इथे किती येणार आहे 6, इथे येणार आहे 6 0 12 2 हाताला 1, इथं दशांश चिन्ह, 6 के 6, साईन दोन्ही 12, साईन त्रिक 18 आणि एक 25, 25ची 5, हाताला आले 2, 6 आणि 2 85 दशांश चिन्ह 2066 म्हणजे 2066 हे याचं उत्तर. प्रश्न क्रमांक 49 आणि 50 देखील आपण काय बघणार, लागलंच बघणार आहे. आता याच्यामध्ये बघा, हा प्रश्न जो आहे हा 1 2 1 2 वर्ष झाला, हा सलग 2 वर्ष प्रश्न विचारला किंवा 2015 पासून आतापर्यंत हा 5 ते 6 वेळा प्रश्न विचारला गेलेला आहे. 5 वेळा कमीत कमी प्रश्न विचारला गेला. हा प्रश्न पहिल्यांदा समजावून घ्या. खालीलपैकी कोणत्या संख्येने विभाज्य असलेल्या संख्येमधून त्या विभाज्य संख्येतील अंकांची वजा केली असता वजाबाकी ही त्या संख्येचे विभाज्य असते. पर्याय बघण्याची काय गरज नाही, अशा दोनच संख्या आहेत. जर तुम्हाला कसोट्या पाठ असतील तर अशा दोनच संख्या आहेत, एक म्हणजे 3 आणि एक म्हणजे 9. याच्यामध्ये लक्षात ठेवा, 3ची कसोटी काय सांगते, सर्व संख्यांची बेरीज करून 3च्या पटीत आल्यास 3ची कसोटी लागू होते, म्हणजे हे ते याचं उत्तर आहे. 9ची कसोटी काय सांगते, सर्व संख्यांची बेरीज करून 9च्या पटीत आल्यास काय ते 9 न भाग जातो, म्हणजे याचं हे उत्तर आहे. पर्याय क्रमांक किती, 4 याचं उत्तर आहे. आता बघा पुढचा प्रश्न बघा, 600 रुपये रक्कम 4 वर्षात साध्या व्याजदराने 700 रुपये रास होते. जर व्याज 2% वाढवला तर ती रक्कम 4 वर्षात किती होईल? ती रक्कम 4 वर्षात किती होईल विचारले, म्हणजे सरळ व्याज पण येणार आणि मुद्दल पण येणार, बरोबर जावडेकर. आता बघा, मुद्दल 600 रुपये रक्कम 4 वर्षात दिली आपण, 720 होते, मग 720 होते म्हटल्यावर ती रास झाली. रास दिल्यानंतर दशपुते काय करायला लागतंय, मुद्दलमधनं वजा करायला लागते. 720 वजा 600 बरोबर किती आलं, 120. 120 आलं. आता गणित सोडून घ्या, म गुणिले द गुणिले क, मुद्दल किती आहे 600, गुणिले दर दिलाय का तिने, नाही, म्हणून दिला इथं प्रश्नचिन्ह, गुणिले कालावधी किती दिलाय, 4 दिलाय. तुम्हाला मी भागाकारामध्ये 100 आहे असं लिहून घेतलं. आणि जर मी काय सांगितलं तुम्हाला, रासमधून वजा केली ते गुणाकारामध्ये राहते आणि नंतर कुठं येते ते भागाकारामध्ये, म्हणून गुणिले 120. आता बघा, ह्या शून्याला ही शून्य कट, ह्या शून्याला ही शून्य कट, बरोबर. आता बघा, 6 के 6, साईन दुनी 12, बे के बे, बे दुनी 4, बे के बे, बे पंचे 10, म्हणजे मग दर किती आला 5, दर किती आला 5 आला. आता पुन्हा काय सांगितलं बघा, काल आपण गणितामध्ये सांगितलं जेवढं गणित मोठं तेवढं सोडवायला भारी वाटते आणि ते सोडवायला देखील सोपं असते. आपण हितपत्र काय घेतलं, इथपर्यंत सोडवून घेतलं. आता इथून पुढं बघा, जर व्याज 2% वाढवलं मग मुद्दल बदलणार आहे का, मुद्दल तीच राहणार आहे. म्हणजे 600 गुणिले दर व्याज वाढवलं, किती टक्के वाढवलं, 2% वाढवलं. इथं आपला दर किती आलता, व्याजाचा दर वाढवला आहे ना, मग किती येणार इथं 7 गुणिले किती येणार 4 भागिले 100, या शून्याला ही शून्य, या शून्याला ही शून्य, 7 सक 42, 42 गुणिले 4, 4 दुनी 8 आणि 4 चौक 16. 168 जर पर्याय दिला तरीसुद्धा लिहायचं नाही. तिने शेवटी काय विचारले बघा, तर ती रक्कम 4 वर्षात रक्कम विचारली किती होईल, सरळ व्याज विचारलेलं नाही, म्हणून काय होणार आहे 600 अधिक 168 बरोबर 768. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 51 काय बघा, 2.1/17 म्हणजे याचा आणि याचा काय होणार गुणाकार, याची आणि याची बेरीज. पुन्हा बघा 17 दोन्ही 34, 34 ने 1 35, 35/17 भागिले किती होणार आहे 7/10 गुणिले 33 एके 33, 33 ने 1 34, 34/33. म्हणजे अंशात आणि छेदात आपण करून घेतलं. आता काय करायचं, इथं भागाकाराचं चिन्ह आलंय, भागाकाराचा नियम काय सांगतोय, काय सांगतोय, एक व्यस्त करा, म्हणजे 35/17 आपण आहे असं लिहिलं. व्यस्त केल्यानंतर चिन्ह बदलतंय, गुणाकार येतोय 10/7. पुन्हा बघा इथं गुणाकाराचं चिन्ह आहे असं 34/33. आता इथं काय करायला पाहिजे, काटाकाटी होईल का, 7 एके 6, हां 17 एके 17, 17 दोन्ही 34, हां हां आता कुठं 5 एके 5 होणार नाही, समोरासमोर गुणाकार, 5 गुणिले 10 गुणिले 2 बरोबर ना, 5 गुणिले 10 गुणिले 2 भागिले 33, 5 10 50, 50 दोन्ही 100, 100/33. हां आता घालवा 33 त्रिक 33 एके 33, 33 त्रिक 99, बाकी उरली एक, भाग घालवला 33 न, म्हणून पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक पुढचा काय आहे बघा 52, 72 आणि 180 या संख्याचा महत्तम 36 आहे, तर त्या समाप्रवर्तक किती, म्हणजे लसावी गुणिले मसावी भागिले पहिली संख्या उत्तर येणारं दुसरी संख्या, किंवा मसावी गुणिले लसावी भागिले दुसरी संख्या उत्तर येणारं पहिली संख्या, हेच नियम वापरायचा. मग याच्यामध्ये मसावी किती आहे, मसावी 72 आहे, गुणिले लसावी किती आहे 180 आहे, भागिले पहिली संख्या असेल किंवा दुसरी संख्या असेल, दुसरी असेल तर पहिली निघणार, पहिली असेल तर दुसरी निघणार. 36, 36 एके 36, 36 दोन्ही 72, मग 18 दोन्ही 36 आणि ही एक 0, पर्याय क्रमांक 3.